नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते बोंबीलचा रस्सा आणि फ्राय. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतलं आहे. सगळ्यांना वाटून घेतले. आता आपण पातेल्यामध्ये हे वाटलेलं वाटण काढून घेऊयात. अशा प्रकारे खूप झटपट होते रस्सा आणि एकदम चविष्ट होतो आणि फक्त 10 मिनिटाच्या आतमध्ये होतो. तर आता यामध्ये मी टाकते हळद, त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट आणि गरम मसाला. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि या सगळ्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी तेलसुद्धा घातलं आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं आहे आणि सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा तेवढं पाणी टाका आणि सगळं मिक्स करून झालं की आपण आता त्याला गॅसवर ठेवणार आहोत आणि एक 10 मिनिटाला उकळी काढून घेणार आहोत. हे बघा, 10 मिनिटाच्या नंतर मस्त उकळी आलेली आहे. तर आपण आता यामध्ये बोंबीलचे जे मी काप करून ठेवले होते ते टाकूयात. हे बघा, bombil यामध्ये मी टाकलेले आहेत. आता यानंतर आपण यामध्ये फक्त एक उकळी काढून घेणार आहोत, मग आपला रस्सा एकदम तयार होईल. ही रेसिपी एकदम सोपी आहे, झटपट आहे, कुठचाही झंझट नाही आहे. हे बघा, मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपला रस्सा एकदम तयार आहे. आता आपण फ्राय bombil बनवणार आहोत. तर त्यासाठी bombil घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. त्यानंतर आले लसूणची पेस्ट, त्यावरती मी हळद टाकले, गरम मसाला आणि लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेलं आहे. आता मी पॅनमध्ये तेल टाकले, त्यावरती हे bombil आपण फ्राय करून घेऊयात. शॅलो फ्राय करायचं आहे आणि याला जास्त वेळही लागत नाही. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, bombil आता मी पलटून घेते, दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे आहेत. तर bombil आपले तयार आहेत. हे बघा, आपली थाळी तयार झालेली आहे, किती मस्त दिसते, एकदम चमचमीत. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.